नमस्कार, S M R News मध्ये आपलं स्वागत आहे. नक्षलग्रस्त भागात योगाचा दीप प्रज्वलित करणाऱ्या मेघा ठाकरेंना योगरत्न पुरस्कार. नक्षलग्रस्त आणि दुर्गम भागांमध्ये बारा वर्षांपासून मोफत योगाचा प्रचार करणाऱ्या अमरावतीच्या मेघा लक्ष्मण ठाकरे यांना नुकताच योगरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. AYUSH international medical association A G M A आणि आयुष विभागाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित विशेष समारंभात त्यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मेघा ठाकरे यांनी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी आणि मागास भागांमध्ये तीनशे साठहून अधिक मोफत योग शिबिरे घेतली. केवळ योगाभ्यासच नव्हे, तर वृक्षारोपण, जनजागृती रॅली, शालेय योग शिबिरे आणि बालसंस्कार शिबिरांच्या माध्यमातूनही त्यांनी समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आहे. गेल्या चार वर्षांपासून त्यांनी अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातही योग प्रसाराचं कार्य हाती घेतलं आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याचे उद्घाटन डॉक्टर बाळासाहेब पवार यांनी केले, तर आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर नितीन राजे पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्या आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन त्यांनी छत्रीसात्मक ऊर्गारता हा मागासा हाती घेतला आहे. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका हा अति नक्षलग्रस्त भाग असल्याने सुरुवातीला काम करताना अनेक अडचणी आल्या, पण जिद्दीने काम करत गावागावात योगविद्या पोहोचवण्याचा संकल्प पूर्ण केल्याचं मेघा ठाकरे यांनी सांगितलं. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे जिल्ह्याभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.